Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Dress हा आउटफिट स्त्रियांसाठी एक कम्फर्टेबल आउटफिट आहे. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी, कॅज्युअल आउटिंगसाठी ड्रेस हे परफेक्ट ठरतात. शिवाय ड्रेसमध्ये स्टायलिश आणि ट्रेंडी लुक देखील मिळतो. लग्नानंतरही कम्फर्टेबल वाटतं म्हणून कित्येक स्त्रिया ड्रेस घालतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या बांधणी ड्रेसचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. बांधणीचे ड्रेसेस सदाबहार असतात. कोणत्याही कार्यक्रमासाठी ते एक उत्तम निवड ठरतात. बांधणी ड्रेसेसची फॅशन आजही तितकीच ट्रेंडिंग आहे. बांधणीच्या ड्रेस पीसेसमध्ये प्रामुख्यानं कॉटन, सिल्क, सॅटिन आणि जॉर्जेट या कापडाचा वापर केला जातो. हाताने बांधून केलेली ही पारंपरिक कला असल्यामुळे कापड मऊ आणि टिकाऊ असते. कुर्त्यांवर बारीक बांधणीचे ठिपके किंवा डिझाईन्स असतात. सध्या अनारकली किंवा सरळ कट असलेली कुर्त्यांची जास्त फॅशन आहे. तुम्ही अशा प्रकारे सेटमध्ये बांधणीचे ड्रेस देखील खरेदी करू शकता. कॉटनच्या सेटमध्ये पटियाला सलवार सूट खूप उठावदार दिसतो. बांधणीच्या सेटमध्ये ओढणी हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. यावर सुंदर अशी बांधणीची डिझाईन किंवा काठाला गोटापट्टीचे काम असते, जे ड्रेसला अधिक सुंदर बनवते. यात लाल, पिवळा, निळा, गुलाबी, राणी कलर, पोपटी आणि हिरवा, लाल असे गडद आणि उठावदार रंग कॉम्बिनेशन्स मिळतात. साध्या सिंपल कॉटन बांधणी ड्रेसची किंमत साधारण आठशे ते पंधराशे रुपये इतकी असते. जर तुम्ही प्युअर सिल्क किंवा गज्जी सिल्क बांधणी घेणार असाल तर त्याची किंमत साडेतीन हजार ते दहा हजारपर्यंत असू शकते. यामध्ये जयपुरी बांधणी, राजस्थानी लहरी आणि कच्छी बांधणी असे विविध प्रकार पाहायला मिळतात. ड्रेस हे रोजच्या वापरासाठी तसेच सण समारंभ आणि लग्न कार्यासाठीही उत्तम दिसतात. डेली वेअरसाठी कॉटन किंवा जॉर्जेटमध्ये साधी बांधणीचे कुर्ते आणि प्लाझो किंवा लेगिंगसोबत तुम्ही पेअर करू शकता. सध्या बांधणीमध्ये डिझायनर जरी, मोती, सिक्विन वापरून बांधणीला अधिक ग्लॅमरस आणि फेस्टिव्ह लुक देत आहेत. कॉटन आणि सिल्कसारख्या कापडावर बांधणी केल्यामुळे हे ड्रेस मऊ, आरामदायक आणि टिकाऊ असतात, जे रोजच्या वापरासाठी देखील उत्तम ठरतात. बांधणीचा वन पीस ही अतिशय देखणा आणि क्लासी लुक देणारा आहे. पारंपरिक आणि आधुनिक लुक देणारा टच हवा असेल तर अशा पॅटर्नचा वन पीस स्टाईल करण्यास काहीच हरकत नाही. पंजाबी सूटमध्येही बांधणी स्टाईल प्रसिद्ध आहे. बांधणी कुर्ती सध्या ट्रेंडमध्ये असून अनेक सेलिब्रिटींना देखील या कुर्तीची भुरळ पडली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ग्लास साडीचा लेटेस्ट पॅटर्न पाहिला. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.